नाना कळा. कॉलेजच्या अंतिम वर्षात मी प्रवेश केला तोवर माझ्यासाठी अभिनय हा केवळ वेळ बरा घालवायच्या अनेक छंदांपैकी एक छंद होता. पण सहामाहीची परीक्षा तोंडावर आली असताना मला अचानक एक फोन आला आणि माझ्या आयुष्याने पुन्हा वेगळं वळण घेतलं. फोन सुलभा देशपांडेची धाकटी बहीण आशा कामेरकर हिचा होता. आमच्या इमारतीतल्या हॉलमध्ये सुरेश खरेंच्या नाटकांच्या तालमी चालत आणि आशा तिथे येत असल्यामुळे आमची ओळख होती. फोनवरून आशा म्हणाली, सत्यदेव दुबेंनी I N टीसाठी ययाती नावाचं कानडी नाटक हिंदीत बसवलंय आणि त्यात तू काम करशील का असं त्यांनी विचारलंय. मूळ नाटक गिरीश कर्नाडांचं आहे. नाटककाराचं नाव ऐकून मी भलतीच एक्साइट झाले. गिरीश कर्नाड एक तर माझ्याप्रमाणे सारस्वत, शिवाय आमच्या दोघांच्या कुटुंबामध्ये जवळीक असल्याने मी लहान असल्यापासून त्याला ओळखत होते. तो माझा बालपणीचा हिरो होता म्हणा ना. त्याच्या नाटकात काम करायची संधी अशी आपणहून चालत यावी हे मला खरंच वाटेना. आई वडीलही ही बातमी ऐकून खुश झाले. हो, पण सत्यदेव दुबेंबद्दल मात्र मला ओ का ठो माहीत नव्हतं. गमतीची गोष्ट म्हणजे माझ्या आईनेच ती माहिती पुरवली. काळा घोडाजवळ असलेल्या आर्टिस्ट सेंटरमध्ये दुबेंचं उच्चार व आवाजाची फेक या विषयावरचं व्याख्यान ऐकून ती फार प्रभावित झाली होती. दुबे अतिशय सर्जनशील व प्रयोगशील दिग्दर्शक असून त्याच्या हाताखाली काम करायला मिळणं ही चित्रासाठी सुवर्ण संधी आहे असं तिनेच वडिलांना पटवलं आणि मी ययातीत काम करण्यावर दोघांनीही शिक्कामोर्तब केलं. शेवटचा पेपर उरकल्याबरोबर जवळजवळ धावतच मी कॅन्टीनकडे निघाले. परीक्षा संपली की झेवियर्सच्या कॅन्टीनमध्ये भेट असा निरोप दुबेंनी आशाच्या मार्फत पाठवला होता. एका थोर दिग्दर्शकाला पाहण्यासाठी मी उत्सुक होते, त्याचबरोबर त्याच्या थोरवीचं दडपणही मनावर होतं. माझी सख्खी मैत्रीण नैमा मला मानसिक आधार देण्यासाठी सोबत आली. अर्थात तिचा खरा हेतू दुबेंची पारख करण्याचाच असावा. कॅन्टीनच्या भल्या मोठ्या लाकडी दरवाजा मागून मी आत डोकावले. बाजूला एका टेबलावर कोका कोला पीत मेट्रोतला सिनेमा पाहावा की रिगलमधला यावर वाद घालत असलेली काही मुलं सोडल्यास कॅन्टीन रिकामं होतं. नाही म्हणायला लांब कोपऱ्यातल्या एका टेबलावर अस्ताव्यस्त केस, चेहऱ्यावर दाढीचे खुंट, अंगावर चुरगळलेला जाळी जाळीचा टी शर्ट अशा अवतारात एक इसम अनेक दिवसांचा उपाशी असल्यासारखा बका बका बीफस्टेक खाताना दिसला. कॅन्टीनमध्ये असलेल्या लोकांपैकी कुणीही थोर नाटक नाट्य दिग्दर्शकासारखं दिसत नव्हतं.
दुबे खूप बिझी असणार तेव्हा त्यांना उशीर होणं साहजिक आहे असं म्हणत मी नैमाबरोबर कॅन्टीनच्या बाहेर त्यांची वाट पाहत उभी राहिलो. काही वेळाने कॅन्टीनमध्ये सामसूम झाली. पटांगणात देखील शांतता पसरली तरी दुबेंचा पत्ताच नाही. मनात शंका कुशंका डोकावू लागल्या. दुबेंना दुसरी अनुभवी अभिनेत्री मिळाल्याने मला भूमिका देण्याचा विचार त्यांनी बदलला तर नसेल. आदल्या वर्षी जरी मी अभिनयाचं पारितोषिक मिळवलं होतं तरी दुबेंना ते माहीत नसेल ना. नैमाने कुरकुर सुरू केली तसा माझा धीर अधिकच खचला. सुदैवाने दुबे देखील झेवियर्सचे विद्यार्थी होते असं आईने म्हटल्याचं मला आठवलं आणि मी आज शेख साहेबांकडे धाव घेतली. ते केवळ कॅन्टीनचे मॅनेजर नव्हते तर विद्यार्थ्यांचे सल्लागार आणि काळजीवाहकही होते. कॅन्टीनमध्ये जेवत असलेल्या त्या माणसासारख्या माजी बेकार विद्यार्थ्यांना ते फुकट खायला घालत. शेख साहेबांकडे दुबेंची चौकशी केल्यावर त्यांनी शांतपणे कोपऱ्यातल्या माणसाकडे बोट दाखवलं आणि मला व नैमाला जबरदस्त धक्का बसला. घरदार नसलेल्या भणंगासारखा दिसणारा हा माणूस दुबे होता. आम्हाने ज्याचं थोर दिग्दर्शक म्हणून भरभरून कौतुक केलं तो. आम्ही आ वासून त्याच्याकडे पाहत असतानाच तो इसम, सॉरी दुबे, आमच्या दिशेला वळले आणि आम्हाला जवळ येण्यासाठी त्यांनी खुणावलं. धक्क्यातनं बाहेर पडत केविलवाणा कर प्रयत्न करत आम्ही दोघी त्यांच्यापाशी पोचलो. त्यांनी पुन्हा खुणेनेच दर्शवल्यावर खुर्च्या ओढून टेबलाभोवती कशाबशा बसलो. प्लेट बाजूला सारून ते समाधानाने सुस्कारले, hmm, it was a good lunch. त्यावेळी संध्याकाळचे साडेपाच वाजले होते. एक सेकंड. भेदक नजरेने आमच्याकडे पाहत दुबेनी अस्खलित इंग्रजीत स्वतःची ओळख करून दिल्यावर आम्हा मुलींना आणखी एक धक्का. आमची नावं सांगताना मी तोंडातल्या तोंडात पुटपुटले. दुबेनी लगेच मला दीर्घ श्वास घ्यायला लावून स्पष्ट ऐकू येतील अशा पद्धतीत नावं पुन्हा सांगण्यास भाग पाडलं. त्या क्षणीच माझ्या नकळत माझे अभिनयाचे धडे सुरू झाले होते. दुबेनी ययाती नाटकाबद्दल बोलायला सुरुवात केली. प्रथम राजा ययातीची पौराणिक कथा थोडक्यात सांगितली, मग गिरीश कार्नाडने त्या कथेतून आधुनिक विचार कसे मांडलेत ते समजावलं. कथेत शुक्राचार्यांच्या शापामुळे सुखासक्त ययातीला ऐन उमेदीत वृद्धत्व प्राप्त होतं. उशाप मिळाल्यावर ययाती ते वृद्धत्व आपला मुरु आपला मुलगा पुरू याला देऊन त्याचं तारुण्य स्वतः घेतो. नाटकात या प्रसंगी पुरूची पत्नी चित्रलेखा पत्नीच्या तारुण्यावर तिचा हक्क असल्याचं जाहीर करून ययातीला जाब विचारते आणि पुरूच्या तारुण्याबरोबर स्वतःचाही स्वीकार करण्याचं सासऱ्याला आव्हान देते.
अशा मनस्वी चित्रलेखेची भूमिका मला करायची आहे हे ऐकून मी आनंदून गेले. शिवाय माझं पाळण्यातलं नाव चित्रलेखा असावं हा देखील एक छान योगायोग होताच. ययातीबद्दल सांगता सांगता दुबे एकूण नाट्यकलेविषयी बोलायला लागले. अभिनय म्हणजे काय, नाटकात वाचा किती महत्त्वाची हे सांगायला लागले. हातवारे करत अतिशय उत्कटतेने ते बोलत होते आणि मी त्यातल्या कित्येक गोष्टी कळत नसतानाही मंत्रमुग्ध होऊन त्यांच्या शब्दांची जादू अनुभवत होते. आणि हळूहळू अभिनय हा नुसता छंद न राहता नकळत माझ्या अस्तित्वाचा महत्त्वपूर्ण भाग बनत गेला. दुबे, सात वाजले, कॅन्टीन बंद करायचं आहे, असा शेख साहेबांचा आवाज कानावर पडला तेव्हा कुठे मी भानावर आले. दुसऱ्या दिवशी सकाळी दहा वाजता मला तालमीला नेण्यासाठी दुबे गावदेवीला आमच्या घरी आले. निदान आज तरी ते व्यवस्थित दाढी करून स्वच्छ कपडे करून येतील अशी मी मनोमन आशा करत असतानाच बेल वाजली आणि रात्री कॅन्टीनमध्ये झोपून थेट आल्यासारखे दिसणारे दुबे दरवाजात हजर. कसंबसं हसून मी त्यांचं स्वागत करणार एवढ्यात माझ्या पलीकडे उभ्या असलेल्या अम्माकडे पाहत हॅलो मिसेस मुर्डेश्वर असं उबदार आवाजात म्हणून त्यांनी एक आजन्म चाहती मिळवली. दुबेंच्या अवताराकडे अम्माचं लक्षही गेलं नाही. मला ययाती भूमिका देण्यापूर्वीच दुबेंनी ते नाटक बसवलं होतं. त्याचे जे थोडे प्रयोग आधी झाले त्या चित्रलेखाचं काम आशा करत असे. काही कारणास्तव तिला पुढचे प्रयोग शक्य नसल्याने दुबेने मला त्या भूमिकेसाठी तयार करणार होते. ते प्रथम माझ्या एकटीच्या तालमी आठवडाभर घेतील व माझे प्रवेश बसले की मग सर्व कलाकारांबरोबर संपूर्ण नाटकाची तालीम होईल असं वेळापत्रक आम्हाला सांगून दुबे लगेच म्हणाले, तालीम तिची एकटीची आहे म्हणून तुम्ही काळजी करू नका. She is safe with me, absolutely. शिवाय आमची तालीम फक्त सकाळीच असेल. दुबेंचा तो अतिगंभीर आश्वासक सूर ऐकल्यावर फुटलेलं हसू आम्माने दाबत मान डोलावली आणि एकदाच एकदाचे दुबे व मी घरून निघालो. दुबेंबरोबर तालीम करण्यासाठी मी अतिशय उत्सुक असले तरी त्यांच्या एकूण अवतारामुळे त्यांच्यासोबत गावदेवीतल्या रस्त्यावरून जायला मी मुळीच उत्सुक नव्हते. पण तालमीची जागा लांब नाही, आपण चालत जाऊ असं त्यांनी म्हटल्यावर नको नको आपण टॅक्सीने जाऊ म्हणण्याचा मला धीर झाला नाही. शेवटी ओळखीचं कोणी भेटू नये अशी मनातल्या मनात प्रार्थना करत मी दुबेंबरोबर चालायला लागले.
चालता चालता ययातीमध्ये इतर भूमिका कोण कोण करतंय हे दुबे सांगायला लागले. बोलताना ते चिकार हातवारे करत. हात वर गेला की त्यांचा तोकडा जाळी जाळीचा टी शर्टही वर जाईल आणि उघडं पोट दिसेल. मला इतका संकोच वाटायला लागला की माझ्या सहकलाकारांविषयी उत्सुकता असूनही दुबेंच्या बोलण्याकडे माझं मुळीच लक्ष लागेना. टॅक्सीचा आग्रह न धरल्याबद्दल मी मनात स्वतःला चिकार शिव्या घातल्या. सर्वाविषयी सांगून झाल्यावर ते निदान काही काळ न बोलता चालतील ही आशा देखील फोल ठरली. पुढच्याच क्षणी अशी कोप काढून का चालतेस असा प्रश्न त्यांनी विचारला आणि मग ते एका मागोमाग हुकूमच द्यायला लागले. पाठीचा कणा सरळ ठेवून चाल, खांदे वाकवू नकोस, हनुवटी वर कर, इत्यादी इत्यादी इत्यादी. ह्युजेस रोड सारख्या हमरस्त्यावरल्या प्रचंड रहदारीच्या कोलाहलात माझं नाट्य प्रशिक्षण सुरू झालं होतं. तू राजकन्या आहेस, ययाती महाराजांची स्नुषा आहेस हे विसरू नकोस. केम्प्स कॉर्नरवरच्या फ्लायओव्हरवरून भरधाव येणाऱ्या गाड्या चुकवत राजघराण्याला शोभेल राजघराण्याला शोभेल अशा रीतीने रस्ता ओलांडायच्या धडपडीत माझा दुबेबद्दलचा संकोच कधी विरून गेला हे कळलंही नाही.